स्वागत आहे आपले Bhaji fataka recipe Vanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आता रक्षाबंधनचा सण हा जवळ आलेला आहे आणि रक्षाबंधन म्हटलं की प्रत्येक महिलांची धावपळच असते. त्यानंतर माहेरी जायचं असतं, काहींचे भाऊ येत असतात, तर अशा वेळेस आपण काय करतो, काही ना काही घरामध्ये स्वीट हे करतच असतो. तर चला आज आपल्या किचनमध्ये पण मस्त असे रव्याचे लाडूच होणार आहे स्वीटमध्ये. आणि ते पण आहे ना, काय होतं रव्याचे लाडू करताना ना खूप अशा चुका होतात आपल्याकडून आणि त्याच चुका टाळण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, जेणेकरून आपले जे रव्याचे लाडू बिघडतात ना ते शंभर टक्के बिघडणारच नाही. कारण माझ्याकडून पण एक दोन वेळेस असे लाडू बिघडले होते, तर परत मी हे ट्राय केल्यानंतर आता मला असे परफेक्ट लाडू यायला लागले आहे. हे लाडू काय करणं जास्त फारसं अवघड नसतं, फक्त याची ना चाचणी जमली पाहिजे. चाचणी जमली का आपल्याला समजून घ्यायचं रव्याचा लाडू हा पाकातला जमलाच समजून घ्या. तर चला आता व्हिडिओला जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी ज्यांनी व्हिडिओला आहे ना लाईक केले नाही, शेअर केले नाही आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा खूप छान असे मऊसूत लाडू झालेले आहे आपले, म्हणजे तोंडात टाकताच असे हे लाडू विरघळतात. तर चला आता सुरुवात करूया व्हिडिओला. पर्यंत जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून द्या लगेच. बघा इथं आहे ना सव्वा वाटी इतका रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला, नेहमी लक्षात ठेवायचं. आणि ज्यांच्याकडे बारीक रवा नसेल ना त्यांनी जो आपण जाड रवा वापरतो ना तो मिक्सरला थोडासा फिरून घ्यायचा आहे. तर वजनी प्रमाण जर तुम्ही म्हणाले रव्याचं तर वजनी प्रमाण याचं आहे पाचशे ग्राम रवा आहे. त्यानंतर तूप घ्यायचं आहे. तूप बघितलंच तुम्ही, सपाट वाटीला पण कमी घेतलं आहे, म्हणजे अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे आपल्याला. ते वितळून घेतलं तरी चालेल, असं काही नाही की तूप जर तुम्हाला याच्यापेक्षा कमी वापरायचं असेल ना तर तुम्ही थोडंसं कमी वापरू शकता, जास्त पण नाही पण थोडंसं कमी वापरू शकता. आणि आता मस्त मीडियम गॅसवरती हा रवा जो आपल्याला आहे ना तो चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना ना जास्त घाई करायची नाही, म्हणजे जेणेकरून आपला रवा हा कच्चा राहिला नाही पाहिजे. लालसर रंग येऊ द्यायचा रव्याला, म्हणजे लाडू हा खूप छान होतो आणि चिटकत पण नाही तोंडामध्ये. तर पहा कमी गॅसवरती मस्त आता हा लालसर रवा भाजून झालेला आहे. लाडूच्या साहित्याचं जे प्रमाण आहे ना ते मी डिस डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यानंतर घ्यायची आहे आपल्याला सपाट वाटी साखर घ्यायची आहे. म्हणजे ही वजनी प्रमाण जर म्हटलं तर ती आहे अडीचशे ग्राम साखर आहे. तुम्हाला जर गोड हवे असेल ना तर तीनशे ग्राम घेतली तरी चालेल, पण अडीचशे ग्राम घेतली मी तर खूप छान झालेले आहे. आणि आता त्यानंतर पाणी घ्यायचं आहे, अर्धा वाटीला पण कमी पाणी घ्यायचं आहे.
आणि आता त्याचा पाक होऊ द्यायचा आहे. त्यानंतर वेलची पूड घालायची आहे याच्यामध्ये. बघा इथं वेलची पूड घातली आहे. आणि पाक कसा चेक करायचा ते पण सांगते आता तुम्हाला. इथंच खरं महत्त्वाची टिप्स आहे. आपल्याला हा एक तारी पाक करायचा आहे आणि पहा आता हा तार कशी तुटती आहे, एकच तारी पाक झालेला आहे तर. आणि परत त्याच्यात पण सांगते तुम्हाला, दुसरी ट्रिक सांगते मी पाक चेक करण्याची. गॅस कमी करायचा आहे बरं का इथं आता. आता जो झाऱ्यावरती जो आपण पाक घेतला आहे ना तो एकसारखा थेंब पडत आहे, त्यामुळं समजून घ्यायचा आपला पाक हा तयार झालेला आहे. त्यानंतर जो रवा थंड आहे का झालेला तो गरम पाकामध्ये घालायचा आहे. जर आपण रवा पण गरम पाकामध्ये घातला ना, पाक पण गरमच असतो आणि रवा पण गरमच असतो, तर असं केलं तर आपले लाडू हे ना एकदम कडक होणार आहे. तर असं न करता पाक जर गरम असेल तर रवा हा थंड पाहिजे आपल्याला नेहमी. त्यामुळेच ना एकदा रवा भाजायचा आणि त्यानंतर पाक करायचा आहे. म्हणजे पाक हो असतो ना आपला हा जो रवा असतो ना तो पूर्णपणे थंड होऊन जातो. आता याला आहे ना जवळजवळ अर्धा तास असंच भिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून हा रवा छान फुलतो पाकामध्ये. अर्धा तासानंतर बघू आपण आता. आणि यापेक्षा पण वेगळं काही जरी पाक करत असेल तुमच्याकडे तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, काही नवीन ट्रिक असली तर एखादी. आता झाकण ठेवून आहे ना अर्धा तासासाठी याला झाकून ठेवू. अर्धा तासानंतरच पाहू आता. वेलची पूड घातल्याने एकदम छान सुगंध सुटला आहे. तर अर्ध्या तासाने बघू शकता तुम्ही. आता हे वाटतं वरून कडक पण आतून बघा किती मऊ आहे. आणि थोडंसं आहे ना जास्त पण नका वेळ घेऊ देऊ, कारण परत कडक होऊन जाईल. अर्धा तासाच्या वरती जास्त वेळ लागत नाही याला. बघा छान असं मऊसूत असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे आता. आता हे ना लाडू वळून घेऊ. छान झालंय. थोडे थोडे वल्लच असतानाच बांधायचे लाडू हे. आणि तुमच्या आवडीनुसार लहान मोठी साईज तुम्ही आता लाडूची करू शकता. मी यामध्ये आता ड्रायफ्रूट तुम्ही कुठलेही वापरू शकता, पण मी मनुके घेतलेले आहे. आणि असं एक हलकासा वरून मनुका ठेवून द्यायचा.
तर छान लाडू होत आहे, एकदम मऊसूत लाडू झाले. आता बाकीचे ड्रायफ्रूट सगळे मी याच्यामध्ये टाकून दिले लगेच, जे मनुके घेतले आहे ते, आणि दोन्ही हाताने आता लाडू वळायला सुरुवात केली. तर आता इथे सगळे लाडू आपण एक एक करून वळून घेणार आहे. छान एकदम असंच सारण होऊ द्यायचं आहे, जास्त पण आपल्याला वरती जाऊ द्यायचं नाही आहे आणि जास्त पण ओले नाही बांधायचे आणि खूप कडक पण नाही बांधायचे. जास्त जर पाक वरती गेला ना तर कडक होतात हे रव्याचे लाडू. सेम बेसन लाडूसारखेच करायचे, फक्त बेसन लाडूचा पाक हा तो थोडासा घट्ट म्हणजे ज एकदम वरती गेलेला लागतो आणि रव्याचा जो आहे तो एक तारी पाक लागत असतो. तर बघा आता सगळे लाडू इथे वळून घेतलेले आहे. आपले इथं सगळे लाडू तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.